विधानसभेला वंचित आणि स्वाभिमानी एकत्र येणार अशा चर्चा आता रंगलेल्या आहेत. वंचितकडून राजू शेट्टी यांना ऑफर देण्यात आली आहे अशीही माहिती सूत्रांनी दिली आहे. वंचितच्या नेत्यांची शेट्टींची प्राथमिक चर्चा सुरू असल्याची सुद्धा माहिती मिळते. दरम्यान या संदर्भात अधिक माहिती घेऊयात प्रतिनिधी राहुल गडकर यांच्याकडून. राहुल, का अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच श्वेता, कारण आपण या लोकसभा निवडणूक जी झाली त्यावेळी जर आपण पाहिलं असेल की वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये घेण्यासाठी टाळाटाळ होताना पाहायला मिळाली. तसेच राजू शेट्टी देखील काही अटी ठेवून महाविकास आघाडीमध्ये दाखल झालेले नाहीत. मात्र या संपूर्ण लोकसभेच्या निकालानंतर जर चित्र पाहायला गेलं तर वंचितला आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देखील फटका बसलेला आहे आणि यातूनच वंचित बहुजन आघाडी असेल किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल याला आगामी विधानसभा निवडणुकीत ऊर्जित अवस्था आणण्यासाठी वंचित मधील जे काही मधल्या फळीतील नेते आहेत त्यांना कुठेतरी आता वाटू लागले आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोबत घ्यावे आणि त्याबाबतची चर्चा देखील राजू शेट्टी यांच्यासोबत झाली आहे आणि तशी माहिती शेट्टी यांनी स्वतः sarkarnamaशी आणि साम टीव्हीशी बोलताना दिली आहे. कारण वंचित बहुजन आघाडीतील जे काही नेते आहेत त्यांना आता असं वाटू लागले की आगामी विधानसभा निवडणुकीला स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि वंचित बहुजन आघाडी ही एकत्र यावी, जेणेकरून विधानसभेला आपल्याला यश मिळावे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.